वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वेंगुर्ला तालुक्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र किनाऱ्यानजीक रेडी इथं असलेलं हे स्वयंभू द्विभुज श्री गजाननाचं देवस्थान. असंख्य भाविकांची वर्दळ तिथं सतत सुरू असते. आज लाखो भाविक या श्री गजाननाच्या दर्शनाला येतात. अनेक भाविकांचं हे श्रद्धास्थान. या श्री गजानन मंदिरात संकष्ट चतुर्थी, वर्धापन दिन, कलशारोहण वर्धापन दिन असे अनेक कार्यक्रम होत असतात. अठरा एप्रिलला श्री गणपतीचा वाढदिवस समारंभ संपन्न होतोय. रेडी इथं खाणीचं खोदकाम चालू असताना भव्य द्विभुज गणेश मूर्ती आढळून आली होती. त्याच जागेवर सुंदर मंदिर बांधून श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. नुकताच दोन हजार बावीस साली या मंदिराचा कलशारोहण समारंभ मोठ्या थाटात पार पडला. मंदिराच्या दक्षिण बाजूस गोवा किनारपट्टीचे विलोभनीय दृश्य दिसतं. ज्या उंचवट्यावरून हे दृश्य न्याहाळत आपण उभे राहतो तिथं खाली आणि बाजूस समुद्राचं व्यापक दर्शन घडतं. सांज वेळेला दूरवर उभी असलेली प्रचंड देशी विदेशी जहाजं, मासेमारी करून परतणारे लहान मोठे पडाव, अस्तास जाणाऱ्या सूर्याची निळाई आणि मंद मंद होत जाणारी किरणं, वातावरणातील कातरता आणि गहिरे रंग या साऱ्या अनुभवाच्या गोष्टी आहेत. रेडी गावच्या नागोळेवाडीतील एक तरुण सदानंद नागेश कांबळी यांना अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तरला एक स्वप्न पडलं. या स्वप्नात साक्षात श्री गजानन प्रकट होऊन त्यांनी त्याला आदेश दिला, एका ठराविक जागी माझी मूर्ती आहे ती मोकळी कर. स्वप्नात झालेल्या भासाच्या अनुरोधानं श्री कांबळी यांनी गावातील काही रहिवासी मदतीस घेऊन त्या जागेत खणण्यास सुरुवात केली. दोन दिवसांनंतर त्या मूर्तीचा कानाकडील भाग दिसू लागला. गावची मुख्य देवी श्री माऊलीकडे चौकशी केल्यावर देवीच्या हुकुमानं मूर्ती पूर्ण दिसेपर्यंत जमिनीचा भाग खुला केला.
तोपर्यंत मे महिना उजाडला. ही मूर्ती जांभा दगडावर कोरली असून सारे अवयव जशास तसे आहेत. मूर्ती बसलेली असून बाहेर मकराकृती खोदकाम केलेलं आहे. सव्वा महिना खोदकाम केल्यावर उंदीर मामाचं दर्शन झालं. ही सुखद वार्ता कळताच सिंधुदुर्ग, रत्नागिरी येथून दर्शनासाठी भाविकांची रीघ लागू लागली. सध्या रेडी गावाला तीर्थक्षेत्राचं स्वरूप प्राप्त झालंय. येथील मायनिंग कंपनीनं आजूबाजूचा परिसर सपाट करण्यास मशिनरी पुरवून मदत केली. स्वप्नांकित सदानंद कांबळी हे मायनिंग कंपनीत ड्रायव्हर म्हणून काम करत होते. पांडवकालीन शिल्पाचे नमुने तिथं आढळले. जाणकारांचा असा अंदाज आहे की ही द्विभुज मूर्ती पांडवकालीन असावी. या ठिकाणी अतिशय सुबक आणि भव्य असे श्री गजाननाचे देवालय उभे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित कोल्हापूर, बेळगाव, पुणे, मुंबई, गोवा आदी भागातून अनेक भाविक या देवस्थानाला भेट देऊन श्री गजाननाचं दर्शन घेतात. रेडी गणपतीचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस समारंभ गुरुवारी अठरा एप्रिलला दोन हजार चोवीसला साजरा होतोय. या निमित्त सत्यविनायक महापूजेचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी सहा वाजता श्री गजानन अभिषेक, सकाळी नऊ वाजता श्री सत्यविनायक महापूजा, दुपारी एक वाजता महाआरती, दुपारी दीड ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसाद, दुपारी तीन वाजल्यापासून भजनं आणि सायंकाळी सात वाजता नाईक मोचेमाडकर नाट्य मंडळाचा दशावतारी नाट्यप्रयोग होणार आहे. तर या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री गजानन देवस्थान रेडी नागोळेवाडी यांच्या वतीनं करण्यात आलंय.